मने मुरवोने करी राजरय्या, प्रणवासी सखया साक्ष होई. देही स्थानमान विवरण करी आधी, पिंडीची ही शुद्धी प्रथम करी. औट हात हा देह ब्रह्मांड सगळे यात, तयाचा निश्चित शोध करी. ज्ञानदेव म्हणे विवरण करी वेगे, निवृत्तीच्या संगे साधिले हेची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 श्लोक 15. न मां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः मायया अपहृत ज्ञाना आसुरम भावमाश्रिताः. या श्लोकावर माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 107 क्रमांकाच्या केलेलं विवरण याचं आपण आज चिंतन करणार आहोत. न मां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमा माया अपहृता ज्ञाना आणि आसुरम भावमाश्रिताः. चार प्रकारचे लोक भगवंताला मानत नाही, त्यांच्या ठिकाणी शरण जात नाही किंवा भगवंताच्या ठिकाणी या चारचा विश्वासच नसतो. श्रीमद भगवद्गीतेत भगवंताच्या द्वारा सर्व शक्ती प्रकट होत असतात आणि ते भगवंताच्या मार्गदर्शनाखालीच कार्यही करत असतात महाराज. आणि हे भगवंताने गीतेमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे. प्रकृतीला स्वतंत्र अधिकार नसतात. आपली सावली जशी आपल्या हालचालीनुसार हालचाल करत असते, तिचं मोठेपण किंवा लहानपण हे आपल्या हालचालीवर अवलंबून असतं, तसं प्रकृती भगवंताच्या इच्छेनुसार कार्य करते. परंतु तरीही भौतिक शक्ती ही अत्यंत शक्तिमान आहे, बलशाली आहे, कारण बळ भगवंताचं आहे त्याच्या पाठीमागं. मग अधिष्ठान ज्याला भगवंताचं आहे ती बलहीन कशी असेल महाराज? ती प्रखर असते. उदाहरण द्यायचं झालं तर हिरण्यकश्यपू किंवा रावणही हे दोघेही भौतिकदृष्ट्या विद्वान होते, बलशाली होते, हे तत्वज्ञानी होते आणि उत्तम प्रकारचे शासकही होते.
असं असतानाही त्यांच्या सर्व योजना असफल झाल्या. त्याला कारण असं आहे की भगवंताची इच्छा त्यांच्या कार्यामध्ये नव्हती. त्यांचं हे वागणं ईश्वरी तत्वाला मान्य नव्हतं. म्हणून सर्व प्रकारच्या शक्ती, मग त्यात अंश, अंशांश, कलांश, प्रकृती सगळं आलं महाराज. हे सर्व भगवंताच्या इच्छेनुसार आकाराला येतं आणि भगवंताच्या इच्छेनंच ते लयही पावत असतं. बलशाली असताना सुद्धा रावणही विजयी होऊ शकला नाही किंवा हिरण्यकश्यपही आपला जीव वाचवू शकला नाही. परंतु मरेपर्यंत हे दोघं स्वतःलाच भगवंत मानत होते. भगवंत शक्ती किंवा ईश्वर शक्ती त्यांना मान्यच नव्हती. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, मीच देव आहे. विद्वान होते तरी सुद्धा त्यांच्या ठिकाणी खऱ्या ज्ञानाचा अभाव होता. तत्वज्ञानी होते परंतु शास्त्रसंमत तत्व त्यांना मान्य नव्हते. म्हणून त्यांच्या सर्व योजना असफल झाल्या. यश त्यांच्या नशिबाला आलंच नाही. त्यांचा सर्व नाश झाला. भगवंत म्हणतात असे दुष्ट, दुर्जन, मूढ आणि मायेनं पछाडलेले या चारही प्रकारचे लोक माझ्या ठिकाणी शरण येत नाही किंवा माझ्या ठिकाणी विश्वास ठेवत नाही. माझ्या ठिकाणी या चार प्रकारच्या लोकांचे श्रद्धा नसते, कारण भगवंत आहे हे तत्वच त्यांना मान्य नसतं आणि भगवंत शक्तीच्या विरुद्ध यांचं वर्तणूक असतं. म्हणून भगवंत म्हणतात की नमाम दुष्कृतिनो मूढा. दुष्कृतिनो म्हणजे दुष्ट, मूढ, मायेनं पछाडलेलं आणि राक्षसी वृत्तीचे, आसुरीम भाव, या चार प्रकारचे लोक भगवंत म्हणतात नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत अज्ञाना आसुरम भावमाश्रिताः. नमाम, मला ते मान्य करत नाही, माझ्या ठिकाणी ते श्रद्धेने येत नाहीत, मला नमस्कार करत नाही, माझ्या ठिकाणी शरण येत नाही, किंवा मी सर्वे सर्व आहे, माझ्या इच्छेनं हे सर्व चालतं, हेच मुळात त्यांना मान्य नसतं. आणि म्हणून तत्वच मान्य नसेल तर ते माझ्या कार्याला दुजोराही देत नाही.
ईश्वर शक्तीनं चाललेलं सगळं त्यांना थोतांड वाटत असतं. म्हणून खेदानं भगवंत या ठिकाणी नमूद करत आहेत की नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते, माझीच निर्मिती आहे पण मलाच मान्य करत नाही. ज्या आईबापाच्या पोटी जन्म घेतला त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवणारी ही अवलाद, ईश्वरी तत्व त्यांना कसं मान्य राहील? म्हणून नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते न. आणि त्यांना कोणी सांगायचा प्रयत्न केला तरी ते पटत नाही महाराज. रावणाला मंदोदरीनं सांगितलं, बिभीषणानं सांगितलं, नाही पटलं महाराज. परत कर सीतामातेला सत्कारानं, सत्कार करून परत कर, रामाच्या ठिकाणी शरण जा. सांगणारालाच लात घालून बिभीषणाला राज्याच्या बाहेर काढलं रावणानं. यांना चांगल्या गोष्टी सांगितलेल्या सुद्धा यांच्या पचनी पडत नाही, कारण प्रारब्धच तसं असतं त्यांचं आणि त्याची व्यवस्थाही भगवंतांनी केलेलीच असते. भगवंत सांगतात की त्यांना मी प्रगत होऊच देत नाही. तानहं द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमां क्षिपामि अजस्रम आशुरान आसुरे शैव योनिशी. त्यांना आसुर योनीमध्येच मी ढकलत राहतो आणि तिथंच खाली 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 त्यांचं खच्चीकरण करून त्यांचं अधपतन करत असतो भगवंत म्हणतात. त्याला कारण ते स्वतःच असतात आणि म्हणून सर्व नाशाला, स्वतःच्या स्वनाशाला तेच कारणीभूत असतात. यावर भाष्य करताना माऊली 107 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, दुःख शोकाच्या घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही, जे ग्रासिले माया. मायेनं ज्यांना ग्रासलं आहे त्यांना सांगून पटत नाही. अशा स्थितीत दुःख व शोक यांचे घाव अंगावर कितीही मारले तरीही त्यांना त्याची आठवणही राहत नाही, कारण वृत्ती त्या प्रकारची घडलेली असते. सतत ईश्वर शक्तीच्या विरुद्ध वागण्याची सवय लागलेली असते, म्हणून चांगलं यांच्या पचनी पडत नाही. कितीही दुःख, कितीही शोक त्यांच्या वाट्याला आले, अहो स्वतःच्या समोर, डोळ्यासमोर धृतराष्ट्राचे 100 पुत्र मारले गेले तरी वृत्तीमध्ये फरक पडला का? स्वतःचा वंश शिल्लक राहिला नाही तरी सुद्धा त्या 100 पुत्रांना मारणाऱ्या भीमाचा धृतराष्ट्राला राग आला. भगवंताने अतिशय चतुराईने हे ओळखलं आणि विषय प्रसंगावधान राखून धातूचा केलेला भीमाचा पुतळा, कारण त्या पुतळ्याला दुर्योधन फटके मारत होता, इतका राग त्याच्या ठिकाणी भीमा, तोच राग धृतराष्ट्राच्या ठिकाणी होता. तर भीमाला आलिंगन देण्याकरता म्हणून धृतराष्ट्रानं इच्छा व्यक्त केली, पण भगवंतानं जाणलं, भीमाचा पुतळा त्याच्या पुढे केला, तो धातूचा पुतळा चक्काचूर झाला. महाराज, यांच्या वृत्तीत फरक पडत नाही. भीमाला मारून त्याचा वंश वाढणार होता का? नाही महाराज. पण सांगितलेलं पटत नाही. नशिबी आलेलं दुःख, नशिबी आलेला शोक हे सुद्धा यांच्या वृत्तीमध्ये परिवर्तन घडवू शकत नाही. दुःख शोकाच्या घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही, जे ग्रासिले माया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.